ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी
लाडक्या बहिणीनंतर आता राज्य सरकार लाडका शेतकरी योजना राबवणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्री यांनी या योजनेअंतर्गत पात्रता काय असणार आहे, लाडका शेतकरी योजना याला कोणता लाभ मिळणार आहे? राज्याचे मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं की या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. यासाठी आम्ही शासन निर्णय आणत आहोत. तसेच दुष्काळ पडला तरीसुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत आणि लाडका शेतकरी या योजनेत असणार आहे. म्हणजेच याचा अहवाल थेट मंत्रालयामध्ये जाणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. फक्त त्या भागामध्ये दुष्काळ पडला तर त्याच्या भागामध्ये कर्जमाफी होणार असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तसेच ज्या भागांमध्ये अतिनुकसान झाले त्या शेतकऱ्यांच्या अशामध्ये कर्जमाफी करू. वर्षामध्ये दोनदा सुद्धा कर्जमाफी करण्याचे काम पडले तरी सुद्धा आम्ही कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. कारण हे सरकार फक्त शेतकऱ्यांचं आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या सदैव पाठीमागे उभे आहोत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय म्हणाले ते.
चांगला पाऊस झालेला आहे, मराठवाड्यात थोडा कमी आहे, पण अजून पावसाळा संपलेला नाही. यंदा सर्वत्रच वरुण राजाची कृपा या बळीराजावर हो. आणि आम्ही नेहमी कुठेही गेलो तरी सुद्धा हेच मागणं मागतो की बळीराजावरची सगळे संकट दूर होवो, बळीराजाच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येवो, हीच मागणी आमची असते. कारण बळीराजा हा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे ते एक आगळं वेगळं आहे. आणि म्हणून काही दिवसापूर्वी पंढरीची वारी झाली. बळीराजाचं आणि पंढरीचं जे काय एक वारीचं एक वेगळं आगळं नातं आहे, कारण अनेक शेतकरी बांधव हे पंढरीची वारी करतात. आणि खऱ्या अर्थाने एकादशीची विठ्ठलाची पूजा केल्यावर त्याच्या पुढे देखील मला पत्रकारांनी विचारलं काय मागितलं, मी मागितलं म्हणालो एकच मागायला नाही, त्याला माहीत आहे पांडुरंगाला, या बळीराजाला सुखी ठेव, त्याचे चांगले दिवस त्याचे येऊ दे, एवढंच मागणं आमचं असतं. आणि म्हणून याच्या मागं उभं राहणं आमचं कर्तव्य आहे. गेल्या सरकार आपलं यायच्या पूर्वी 2.5 वर्षाचा काळ आपण पाहिला आणि त्यानंतर 2 वर्षाचा काळ देखील आपण पाहिलेला आहे. यामध्ये राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सगळे मंत्री, सहकारी मंत्री या ठिकाणी काम करत असताना बळीराजाला, शेतकऱ्यालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. कारण आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत. मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना काय हे जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम आपण करतोय. आज आपल्याला माहीत आहे की आज कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत, हे सगळीकडे फिरतात राज्यामध्ये, सगळीकडे जेव्हा अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट होते त्यावेळेस हा कृषी मंत्री या शेतकऱ्यांच्या बांधावर, त्यांच्या शेतावर त्यांचं झालेलं नुकसान पाहायला, संवाद साधायला, आणि आम्ही देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारे कार्यकर्ते आहोत. ऑफिसमध्ये बसून, कार्यालयामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजत नाही, त्यासाठी शेताच्या बांधावर जावं लागतं, शेतात जावं लागतं. ते करण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. आणि मला एक आनंद आहे की गेल्या 2-2.25 वर्षामध्ये या शेतकऱ्यांना आपण जे काही नुकसान भरपाई जेव्हा देतो त्यांना त्याचं आपण अवकाळी, त्यामध्ये गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ झाला, आपण दुहेरी सामन्याला तोंड देत असतो. हे आपलं राज्य एकीकडे भरपूर पाऊस पडतोय तर कधी एकीकडे दुष्काळ होतोय, असं दुहेरी संकट जे आहे त्याला आपला बळीराजा एक तोंड देत असतो. आणि म्हणून जेव्हा नुकसान झालं त्यावेळेस आम्ही सगळे नियम बाजूला ठेवले. यापूर्वी NDRFच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत दिली जायची, पण आपण NDRFचे नियम बाजूला टाकले. 2 हेक्टरची 3 हेक्टर केली, NDRFच्या दुप्पट पैसे दिले, गोगलगाईने झालेलं नुकसान भरून दिलं. सातत्याने पावसाने होणारं नुकसान पहिलं दिलं जात नव्हतं, आपल्या महायुतीच्या आपल्या शेतकऱ्यांच्या सरकारने ते देणं सुरू केलं. आणि म्हणून आज आपण शेतकरी सन्मान योजना जी केंद्राची आहे, 6,000 रुपये वर्षाला आदरणीय मोदी साहेब देतात, त्यामध्ये आपल्या राज्याने 6,000 आणखी टाकले, नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आता शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देणारे पहिलं राज्य आहे. शिवराज जी, हम 1 रुपया में पीक विमा देते हैं. 6,000 मोदी जी ने जो शुरू किए उसमें 6,000 और हम डाल रहे हैं. और इसलिए किसानों को जितना हम दे सकते उतना देने की कोशिश हम करते हैं, क्योंकि ये अन्नदाता है, ये माँ बाप हमारा, ये खेती करता है, इसलिए हम खाते हैं, नहीं तो क्या कर सकते. आणि म्हणून शेती यामध्ये किसान सन्मान निधीतून केंद्र आणि राज्याचे 36,000 कोटी रुपये आपण दिलेले आहे. 44,000 कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही, परंतु आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता है. मैं इसलिए आपको कहा है कि महाराष्ट्र में प्याज का मामला बहुत थोड़ा गंभीर है. प्याज का है, दूध का है, दूध पाउडर का है, सोयाबीन का है और कपास का है. और इसलिए सोयाबीन और कपास और प्याज, इसमें केंद्र सरकार की मदद की जरूरत हमें है. दूध पाउडर में हमें केंद्र सरकार की मदद की जरूरत है. वो इंपोर्ट एक्सपोर्ट जो भी है, हमें केंद्र सरकार की मदद आवश्यक है. और इसलिए आपसे मेरी गुजारिश है कि ये जो सब मसले हमारे किसानों से लेकर रिलेटेड है, इसे हम सुलझाने की आवश्यकता है. और इसलिए मैं इतना ही कहूंगा, एक बैठक आप बुलाइए और उस बैठक में हमें बुलाइए. अमित भाई होंगे, अमित भाई को भी हम लोग बोलते हैं, आदरणीय प्रधानमंत्री जी से भी हम गुजारिश करेंगे की हमारे आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय 5,000 रुपये, 5,000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. 7 बारावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची, त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने, आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना 7.5 HPच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार? आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही, हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर सोलर, आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, दिवसा आपल्याला वीज पाहिजे, ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे, इकडे आपण चाललेलो आहे. आणि म्हणूनच आज जी शेती बिगर शेतीची जमीन आहे, जी बंजर आहे, त्याला देखील एकरी 50,000 रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. शेवटी मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळ, अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कुठेही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. कांद्याचं जे आहे, कांद्याची महाबँक आपण सुरू केली आहे. आज नाशिक, संभाजीनगर, सोलापूर ये शहर में कांदा महाबैंक हमारी सरकार ने शुरू की हुई है. वो कांदा खराब हो जाता है, और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है. केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें, केंद्र सरकार भी इसमें ध्यान दे तो निश्चित रूप से हमें ये किसानों का जो प्याज है, प्याज ज्यादा दिन तक टिका रहेगा और किसान को भाव ज्यादा मिलेगा. और इसीलिए प्याज उत्पादक जो किसान है हमारे, उनको भी बहुत ही बड़ी राहत मिलेगी. और इसलिए हम आपसे मदद चाहते हैं. और निश्चित रूप से मुझे पता है कि पिछले 2-2.25 साल में जो जो हमने यहाँ से केंद्र को भेजा प्रस्ताव, एक भी प्रस्ताव में कटौती नहीं, एकही प्रस्ताव आपला कपात न करता मंजूर झालेला आहे. आणि म्हणून आज जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला की शेतकऱ्यांना दुष्काळ मुक्त करायचं, या मराठवाड्याचा दुष्काळवाडा हा शब्द कायमचा काढून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, इतर ज्या काही योजना असतील, या योजनांना देखील केंद्र सरकारची मदत आपल्याला लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आपण मागे उभे आहोत. आणि आपण आता सोलरला, आपण सौर ऊर्जेला प्राधान्य देतोय. कालच सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी गावाचं 100% सौर ऊर्जीकरण करण्यात आलं. आता त्या गावामध्ये 100% सोलर सिस्टीम चालू झालेली आहे. असं आपण देखील केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की हे सरकार आपलं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली. ये योजना आपकी मध्य प्रदेश में सुपरहिट हो गई, यहाँ भी सुपर डुपर हिट हो गई. या सभी हमारी बहनें उसका फायदा उठा रही है. 1 करोड़ 40 लाख बहनों ने फॉर्म भरा, 1 करोड 40 लाख, 1 कोटी 40 लाख लोकांनी आपल्या बहिणींनी फॉर्म भरले. मग म्हणाले भावाचं, लाडक्या भावाचं काय? लाडका भाऊ पण आपण आणला आणि लाडक्या भावाला पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, प्रशिक्षण भत्ता देण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्यामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये आपल्या त्या युवकाला, युवतीला मिळणार आहे. परंतु या योजना, त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, 3 गॅस सिलेंडरची योजना आपण सुरू केली आहे, त्याचाही आपल्याला फायदा होईल. महिलांना, कुटुंबाला, महिलांना म्हणजे कुटुंबाला होईल, परिवाराला होईल. त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये उच्च शिक्षण घेताना कुठल्याही मुलीने आत्महत्या करू नये म्हणून आपण उच्च शिक्षण देण्यासाठी पहिले 50% फी देत होतो, आता 100% फी या ठिकाणी मुलींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. एका मुलीने आत्महत्या केली होती, 50% फी पालकांना भरता आली नाही आणि म्हणून ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला हे करावं लागेल. चंद्रकांत दादांना रात्री 2ला मी फोन केला आणि ती योजना पण आपण सुरू केली. अभी इस राज्य में जो लड़कियां है उसको डॉक्टर बनना है, इंजीनियर बनना है, वकील बनना है, जो भी बनना है, MBA करना है, पूरी फीस सरकार भरेगी, 100% फी सरकार भरेगी, असा एक आपण निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज विरोधकांच्या पोटात दुखायला लागलंय की बाबा या योजना कशा काय होत आहेत, या योजना बारगळल्या पाहिजे, या योजना बंद झाल्या पाहिजे, या चुनावी जुमला आहे असं म्हणू लागले. अरे बाबा, तुम्ही तर कधी दिलं नाही, आम्ही द्यायला लागलो तर त्याच्यामध्ये खोडा घालायला लागले. माझ्या इथं बहिणी आहेत, ज्या खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना म्हणा तुम्ही आमची योजना बंद का करत होता. कोर्ट बदनाम करून थांबले नाही, कोर्टात गेले, कोर्टामध्ये देखील ही योजना बंद पाडावी म्हणून प्रयत्न केले, परंतु कोर्टाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि ही योजना सुरू झाली. त्यांना म्हणाले खात्यात पैसे येणारच नाहीत, हे बोगस आहे. खात्यात पैसे जमा झाल्याबरोबर त्यांचा चेहरा काळा पडला. बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो ना आपण, तसं झालं. आणि मग म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून हप्ते जे आहेत, पूर्वी हप्ते घेणारं सरकार होतं, इथं माझ्या बहिणींच्या भावाच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. आणि म्हणून आज या योजना ज्या सफल होत आहेत, सगळीकडे एक जेकडे एक चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सर्व मगाशी पंकजाताईंनी दादांच्या जॅकेटचा उल्लेख केला, गुलाबी, आता तिकडे पण गुलाबी आहे, हो दादा गुलाबीची. कारण ताई आधीचं सरकार रॅकेटमधलं होतं, आपलं सरकार चांगल्या जॅकेटमधलं आहे, चांगल्या भावना चांगल्या योजना करणारं सरकार आहे. आणि खरं म्हणजे आधीचं सरकार म्हणजे काय काय करायचं माहीत नाही, टेंडरचं रॅकेट करायचं बा काही कोटीचं पॅकेज घ्यायचं, पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट. आमच्याकडे पॅकेट नाही, आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे. आणि म्हणून आमच्या सरकार कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय. आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना. धनंजय काय अकाउंटमध्ये तुमच्या बघा 2000 रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम. अभी बटन दबाया पैसे डायरेक्ट अकाउंट में, बटन दाबलं खात्यात पैसे, हे सरकारचं काम आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो, बहिणींनो, माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील. तिकडं तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे. 14 तारखेपासून पैसे यायला लागले, पैसे यायला लागले. विरोधक बोलले लवकर काढा, पैसे आहेत का बघा, फक्त आकडे आलेत का बघा. माझ्या बहिणी बँकेत गेल्या, पैसे काढले, खरेदी केली, आपल्या मुलांसाठी केली, आपल्या परिवारासाठी केली. शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या महिला भगिनी करत असतील, माझ्या बहिणी करत असतील. कारण परिवार कसा चालवायचा, कशी काटकसर करायची, त्यांच्यापेक्षा दुसरा कोणी समजू शकत नाही. माझे भाऊ इकडे बसलेले आहेत, आपण सगळे बाहेर असतो, पण घर चालवणारी आपली भगिनी असते, बहीण असते. आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, खरेदी होईल, विक्री होईल, आणखी अर्थव्यवस्था बलवान होईल. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलंय, हे महिला सक्षम तर देश सक्षम, महिला आत्मनिर्भर तर देश आत्मनिर्भर, आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान. आणि म्हणून महिलांना सक्षम केलं तर देश पुढे जाईल. आपला देश महासत्ता, आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे. आणि म्हणून 11व्या नंबरवरून 5व्या नंबरला आपण आलो. आणि आता मोदीजींचं स्वप्न आहे की जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेमध्ये 3ऱ्या नंबरला आला पाहिजे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रात देखील 1 ट्रिलियन डॉलरचं आपलं स्वप्न आहे, आपला गोल आहे, तो अचीव करण्यासाठी अशाच योजना, या योजना कामी येतील. शिवराज जी, आपको एक ही बात मैं कहूंगा, हम 2 ही साल हो गए, हमें 2.25 ही साल हो गए, लेकिन जब पूरे प्रकल्प पहले वाले सरकार ने बंद किए थे, जल युक्त शिवार ये देवेंद्र जी ने शुरू की हुई थी योजना, उसको बंद कर दिए, बोले इसको इंक्वायरी लगाओ. अरे किसानों के लिए वरदान ठहरने वाली योजना को बंद करो, मेट्रो बंद करो, सब इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद करो, सब बंद करो, सब हमने शुरू कर दिए, सभी प्रकल्प शुरू कर दिए। और एक तरफ विकास हो रहा है, एक तरफ कल्याणकारी योजना है। विकास और कल्याण ये दोनों को साथ में लेकर ये सरकार आगे बढ़ रहा है। इसलिए मैं सभी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन। इसलिए मैंने कहा कि आपसे पहले मैं बोलता हूं, क्योंकि केंद्र सरकार, आप कृषि मंत्री बने हैं, ये हमारा सौभाग्य है। हमारे महाराष्ट्र के नहीं पूरे देश के किसानों के लिए आप इतना अच्छा काम करोगे, क्योंकि जो काम आप मध्य प्रदेश में मुख्यमंत्री की हैसियत से किया है वो कोई भी भूल नहीं सकता है। और इसलिए हम आपको गुजारिश करेंगे कि महाराष्ट्र की जितनी भी समस्या हमारे किसानों के रिलेटेड है उसे हम छुड़ाएंगे। पाशा पटेल हमेशा आगे, आपने पूछा पाशा भाई बहुत भागदौड़ करते, वो अभी पाशा पटेल का नाम बाम्बू वाला पाशा भाई है। वो आपको बताया उन्होंने, वहां पर ऑक्सीजन पार्क की गाड़ियां खड़ी थी। बाम्बू से क्या क्या बनता है हमको मालूम ही नहीं था। ये पाशा भाई ने बताया बाम्बू से तो इथेनॉल बनता है, बाम्बू से फर्नीचर बनता है, एयरपोर्ट का फर्नीचर, 5 स्टार होटल का फर्नीचर। उन्होंने मेरे को टी शर्ट भी लाके दिया, बाम्बू से बनता है। घड़ियाल उनके हाथ में है, घड़ी वो भी बाम्बू का है, उनका चश्मा देखो वो भी बाम्बू का है। और इसलिए पाशा पटेल भाई, तुम्ही बांबूची शेती लोकांना आपण करायला देतो। 7 लाख रुपये हेक्टरी आपण बांबूच्या लागवडीला आपण।